नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषि डॉक्टर सूर्यकांत आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो कृषि डॉक्टर या शेती निगडीत मराठीमध्ये माहिती देणाऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये. जसं की तुम्ही स्क्रीनवरती पाहत आहात, आपण पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओ बनवत आहोत ऊस पिकावरती आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की जर आपल्या ऊस पिकामध्ये सुरुवातीच्या अवस्थेमध्ये फुटवा खूपच कमी असेल तर नेमकं आपल्याला काय करायचं आहे. व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये आपण समजून घेणार आहोत की ऊस पिकामध्ये फुटवा कमी येण्यामागची नेमकी कारणे कोणकोणती आहेत आणि जर फुटवा कमी असेल तर त्याच्यासाठी आपल्याला ठोस उपाययोजना कोणत्या करायच्या आहेत. त्यामुळे तुम्ही जर एक ऊस उत्पादक शेतकरी असाल तर नक्कीच हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे. माझी कळकळीची विनंती आहे, थोडासा वेळ काढा, निवांत बसा, व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओच्या शेवटी जर तुम्हाला माहिती आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या इतर ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये शेअर नक्की करा. चला तर सुरू करूया. मित्रांनो, पुढे जाण्या अगोदर एक महत्त्वाची सूचना. तुम्ही जर अजून देखील मी बनवलेलं ऊस पिकाचं लागवडीपासून काढणीपर्यंत संपूर्ण शेड्यूल जर खरेदी केलं नसेल तर ते लगेच खरेदी करा, कारण या शेड्यूलमध्ये तुम्हाला ऊस पिकाची लागवडीपासून काढणीपर्यंतची संपूर्ण माहिती मिळते. माहिती जसं की आपण ऊस पीक कधी लावायला हवं, ऊस पीक लागवडीसाठी योग्य जमीन, हवामान कसं असलं पाहिजे, ऊसाच्या महाराष्ट्राचे महाराष्ट्रासाठी चांगल्या उत्पादन देणाऱ्या शिफारशीत जाती कोणत्या आहेत, मग बेणं लागव लागवड करावी का रोप लागवड करावी, एकरी किती बेणं किती बेणं निवडावं किंवा कसल्या क्वालिटीचं बेणं तुम्ही निवडलं पाहिजे, एकरी रोपांची संख्या किती असावी, लागवड पद्धत कशी असावी, म्हणजे पट्टा पद्धत करा लाग लागवड करावी का हाय डेन्सिटी प्लांटेशन तुम्ही केलं पाहिजे, लागवडीचं अंतर किती असलं पाहिजे, मग बेसोडोस असेल किंवा बाळबांधणी असेल, मोठी बांधणी असेल, संजीवकाच्या फवारण्या असतील किंवा लागवडीनंतर सुरुवातीच्या काळामध्ये करावयाच्या आळवण्या असतील, तण व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन. मित्रांनो ए टू झेड माहिती तुम्हाला या शेड्यूलमध्ये मिळणार आहे. सोबतच जे काही शेतकरी हे शेड्यूल खरेदी करतील त्यांना मी व्हॉट्सअपवरती त्यांचा ऊस तुटून जाईपर्यंत मार्गदर्शन देखील करणार आहे. हे शेड्यूल खरेदी करायच्या दोन पद्धती आहेत. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिलेली आहे, त्याच्यावरती क्लिक करा आणि हे शेड्यूल तुमचं नाव, mobile number, mail I D टाकून ऑनलाईन खरेदी करा. तुम्ही पेमेंट केल्यानंतर तुमच्या व्हॉट्सअप नंबरवरती याची पी डी एफ तुम्हाला पाठवली जाणार आहे. समजा तुम्हाला तुमचा मेल I D माहीत नसेल तर स्क्रीनवरती दिसत असलेल्या या व्हॉट्सअप नंबरवरती मला मेसेज करा की ऊसाचं शेड्यूल पाहिजे. मी तुम्हाला शेड्यूल खरेदी करण्याची संपूर्ण माहिती पाठवणार आहे. सोबतच फोनपे, गुगल पे नंबर देखील पाठवणार आहे. त्याच्यावरती तुम्ही पेमेंट करू शकता, मला स्क्रीनशॉट पाठवू शकता आणि लगेच मी तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअप नंबरवरती या शेड्यूलची पी डी एफ पाठवणार आहे. त्यामुळे एकदा नक्की खरेदी करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला सांगा की या शेड्यूलमुळे तुम्हाला फायदा नक्कीच होतोय की नाही. चला तर सूचना झाली समाप्त. आता आपल्या मुख्य व्हिडिओवरती येऊया आणि जाणून घेऊया की ऊस पिकामध्ये नेमकं फुटवा कमी येण्याची कारणे कोणकोणती आहेत. कारणे समजून घेणं खूप गरजेचं आहे. जर तुम्हाला कारणे कळाली तर लगेच तुम्हाला कळणार आहे की त्याच्यासाठी नेमकं करायचं काय आहे. कारणामध्ये मित्रांनो तुम्ही या ठिकाणी लक्षपूर्वक पाहू शकता. पहिलं कारण म्हणजे अपुरी मशागत.
बरेच शेतकरी ऊस लागवडीसाठी खूप घाई करतात, जमिनीची आवश्यक ती मशागत करत नाहीत, पटपट पटपट गोष्टी करून टाकायच्या आणि लगेच लागवड करायची, असं करू नका. समजा त्या जमिनीमध्ये तुम्ही दरवर्षी ऊस घेत असाल तर जमिनीला थोडी रेस्ट द्यायला शिका. जमिनीला तुम्ही जर विश्रांती दिली नक्कीच त्या ठिकाणी तुम्हाला पुढचं येणारं पीक चांगलं येणार आहे. मशागत करताना खोल मशागत करा. तुम्ही जर खोल नांगरट केली असेल तर उभी आडवी नांगरट करा. नांगरट केल्यानंतर आपलं जे शेत आहे उन्हामध्ये चांगल्या प्रकारे दहा ते पंधरा दिवस तापू द्या, कारण जे काही त्या जमिनीमध्ये पूर्वीच्या पिकामध्ये आपण गोष्टी चुकीच्या केलेल्या आहेत त्या सुधारण्यामध्ये त्या ठिकाणी मदत होते. जमिनीमध्ये असलेल्या पूर्वीच्या पिकाच्या ज्या काही कीड आणि रोगांच्या वेगवेगळ्या अवस्था असतात त्या सूर्याच्या प्रकाशामध्ये येतात आणि त्या ठिकाणी मरून जातात. त्यामुळे जमिनीची चांगली मशागत करा. लागवडीपूर्वी जास्तीत जास्त सेंद्रिय खतांच्या मात्रा आपल्याला जमिनीमध्ये देणं गरजेचं आहे. ऊसाची शेती फक्त पस्तीस पोती चाळीस पोती रासायनिक खतांवरती करू नका, साठ चाळीसचं प्रमाण करा. साठ टक्के आपल्याला रासायनिकच खतं टाकायचे आहेत, आपल्या आपल्याकडे दुसरा पर्याय नाही आहे, परंतु चाळीस टक्के निदान आपल्याला सेंद्रिय खतं टाकणं खूप गरजेचं आहे. जमिनीची चांगल्या प्रकारे मशागत करून घ्या. इथंच तुम्ही बघा की समजा एका बाजूला जास्त उतार असेल किंवा एका बाजूला जास्त चढ असेल तर ह्या गोष्टी लेवल वगैरे करून घ्या. जमीन जमिनीतनं जर पाऊस पडला किंवा जास्त पाणी झालं तर पाण्याचा निचरा चांगल्या प्रकारे होईल, याची गोष्ट आपल्याला जमिनीची मशागत करतानाच सर्व काळजी घ्यायची आहे. त्यानंतर दुसरा मुद्दा आहे तो म्हणजे सदोष बियाणे निवड आणि रोपं. बरेच शेतकरी काय करतात की जे मिळेल तर बेणं वापरतात ऊस पिकाच्या लागवडीसाठी किंवा जवळच्या नर्सरीमधून जी मिळेल ती रोपं लागवडीसाठी वापरतात. असं आपल्याला करायचं नाही आहे. समजा तुम्ही जर चुकीचं बेणं निवडलं, समजा तुम्ही जर चुकीच्या जाती किंवा चुकीची रोपं निवडली तर नक्कीच तुम्हाला त्या ठिकाणी फुटव्याला प्रॉब्लेम येऊ शकतो. बेणं कधीही चांगल्या आणि सदृढ प्लॉटमधलं आपल्याला घ्यायचं आहे. आठ दहा अकरा महिन्याचं चांगलं बेणं निवडायचं आहे. बेणं निवडताना ऊसाचा जास्त वरचा देखील आपल्याला भाग घ्यायचा नाही आणि बेणं निवडताना ऊसाचा खालचा देखील आपल्याला भाग घ्यायचा नाही आहे. चांगले लांबे असलेल्या मधलं बेणं आपल्याला चांगलं निवडायचं आहे. लागवडीची पद्धत देखील खूप महत्त्वाची आहे. ऊसामध्ये जास्त दाटी करू नका. बरेच तज्ज्ञांनी सांगितलेलं आहे तुम्हाला आतापर्यंत की कमीत कमी ऊस कशा प्रकारे आपल्याला लागवड करता येईल आणि जास्तीत जास्त अंतरावरती ते आपल्याला ठरवायचं आहे. जास्त ऊस म्हणजे जास्त उत्पादन हे चुकीचं आहे. पट्टा पद्धतीने लागवड करा. साडेचार पाच फुटाची सरी ठेवा, निदान दीड दोन फुटावरती रोपांची लागवड करा किंवा एक दोन डोळ्या पद्धतीने तुम्ही कांदीची लागवड करा. दीड फुटावर कांदी टाका, कांदीवर कांदी चढवू नका. जर दाटी जास्त झाली तर नक्कीच त्या ठिकाणी संपूर्ण ऊस पोहोचला जाणार नाही. चांगली सुटसुटीत अंतर तुमच्या ऊसामध्ये असेल तर तुम्हाला फुटवा वाढीसाठी किंवा त्या एकंदरीत त्या ऊसाच्या बेटाच्या वाढीसाठी पुढे जाऊन देखील त्या गोष्टी फायदेशीर ठरणार आहेत. लागवड दिशा देखील खूप मॅटर करते. तुम्ही कशा पद्धतीने लागवड केलेली आहे. उत्तर दक्षिण आपल्याला लागवड करायची आहे, जेणेकरून म्हणजे दक्षिण उत्तर आपण ज्याला म्हणतो किंवा उत्तर दक्षिण, सूर्यप्रकाश जो आहे तो जास्तीत जास्त काळासाठी त्या ऊस पिकाला मिळणार आहे आणि त्या बेटाच्या किंवा त्या ऊसाच्या जमिनीपर्यंत सूर्यप्रकाश त्या ठिकाणी पडणार आहे, हवा चांगल्या प्रकारे खेळती राहणार आहे. त्यामुळं दक्षिण उत्तर लागवड करण्याचा नेहमी प्रयत्न करा. पाण्याचा अतिरेक हे सर्वात महत्त्वाचं आणि सर्वात जास्त कारणीभूत असलेलं कारण आहे. जर तुमच्या प्लॉटमध्ये पाणी खूप साचून राहत असेल तर मित्रांनो नक्कीच त्या ठिकाणी तुम्हाला फुटवा कमी आलेला दिसून येईल. जेवढी तुमची जमीन वापसा कंडिशनवरती राहणार आहे, पाण्याचा निचरा चांगला होणार आहे, तेवढं तुम्हाला फुटवा चांगला जास्त आलेला दिसून त्या ठिकाणी येणार आहे. त्यामुळं पाणी कमी देखील पडू देऊ नका, पाणी जास्त देखील देऊ नका. जसं की आपल्याला संजीव माने सर म्हणतात की सारखं सारखं आणि थोडं थोडं आपल्या ऊस पिकाला पाणी देणं आपल्याला गरजेचं आहे. जर तणाचा प्रादुर्भाव जास्त असेल तरी देखील तण आणि ऊसाचं पीक याच्यामध्ये कॉम्पिटिशन तयार होणार आहे. तणमुक्त प्लॉट ठेवा, जेणेकरून आपले जेवढे काही फुटवे आहेत ते चांगल्या प्रकारे जगतील किंवा नवीन येणारे फुटवे देखील चांगल्या प्रकारे येतील. खत व्यवस्थापन खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. सुरुवातीला जसं सांगितलं की रासायनिक आणि सेंद्रिय ह्या दोघांची सांगड आपल्याला घालायची आहे. फक्त रासायनिक खतं टाकायचे नाही आहेत. जमिनीचा पी एच, जमिनीचा सेंद्रिय कर्ब, जमिनीची विद्युत वाहकता, जमिनीमधील चुडखडीचं प्रमाण या सर्व गोष्टी बॅलन्स ठेवून आपल्याला खत व्यवस्थापन करायचं आहे. खत व्यवस्थापन लागवडीपूर्वी देखील करणं गरजेचं आहे, चाळीस पन्नास दिवसानंतर बाळबांधणीत करणं गरजेचं आहे आणि मोठ्या बांधणीत देखील गरजे करणं गरजेचं आहे. फुटव्यासाठी आपल्याला एक फवारणी देखील घ्यायची आहे, काही आळवणी देखील घ्यायची आहे, ते देखील मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. पण एकरी नेमकं किती खत लागतं आणि आपल्या जमिनीमध्ये किती आहे हे तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे आणि ते माहीत असल्यानंतर तुम्हाला कळेल की बाबा पुढे जाऊन आपल्याला कसं खत व्यवस्थापन करायचं आहे. आणि शेवटचा आणखीन एक मुद्दा राहतो तो म्हणजे चाप तापमानातील चढउतार. समजा अचानक तापमान जास्त झालं किंवा समजा अचानक तापमान खूप कमी झालं, ह्या दोन्ही गोष्टी कारणीभूत असू शकतात तुमच्या ऊस पिकामध्ये कमी फुटवा येण्यासाठी. तर मित्रांनो या सहा ते सात गोष्टी कारणीभूत असतात तुमच्या ऊस पिकामध्ये कमी फुटवा येण्यासाठी. या गोष्टीचा अभ्यास करून या गोष्टीवरती उपाययोजना करून तुम्ही जर प्रयत्न केले तर नक्कीच तुमच्या ऊसामध्ये चांगल्या प्रकारचा फुटवा येणार आहे. ठीक आहे, पुढे जाऊया. उपाय चर्चा खूप झाली, आता नेमकं करायचं काय आहे. आता कारणे समजल्यानंतर तुम्हाला ॲटोमॅटिकली कळलं असेल की आपल्याला कोणत्या गोष्टीवरती काम करायचं आहे. पहिली गोष्ट म्हणजे पूर्व मशागत चांगली करा. लागवड करताना घाई करू नका. जमिनीची चांगली पूर्व मशागत करा. सेंद्रिय खतांच्या मात्रा असतील किंवा बेसल डोस असतील, ह्या पीक लागवडीपूर्वी पूर्वीच आपल्याला जमिनीमध्ये चांगल्या प्रकारे मिसळायच्या आहेत आणि त्या जमिनीच्या आड करायच्या आहेत. चांगल्या प्रकारचं निरोगी सदृढ बियाणं निवडा. बेणं निवड करताना प्लॉट चांगला आठ नऊ दहा अकरा महिन्याचा प्लॉट असला पाहिजे. जास्त वरचं किंवा जास्त खालचं बेणं घेणं टाळायचं आहे. बेणं घेताना त्या ऊसावरती डोळे चांगल्या प्रकारचे असणं आवश्यक आहेत. बऱ्याच शेतकऱ्यांचं मी हे देखील पाहिलं की बेने प्लॉटमधल्या ऊसावरती पाठीमागच्या हंगामामध्ये मुळ्या आल्या होत्या, मग तशा प्रकारचं बेणे घेतलं होतं, तर तसं बेणं घेऊ नका. बेने प्लॉट जेवढा चांगला तेवढंच तुमचं पीक चांगलं येणार आहे. चांगल्या प्रकारच्या नर्सरीमधून चांगली सदृढ रोपे तुम्ही लागवडीसाठी निवडणं गरजेचं आहे. योग्य वेळी लागवड करा. अडसाली, पूर्वहंगामी आणि सुरू ह्या लागवडीच्या वेळा योग्य असणं आवश्यक आहे. उगाच निसर्गाबरोबर खेळू नका. जास्त लेटही लागवड करायची नाही आणि जास्त लवकर देखील लागवड करायची नाही आहे. योग्य वेळी लागवड करा. मी जसं सांगितलं की लागवडीचं अंतर दोन ओळी आणि दोन रोपातील आपल्याला पुरेसं अंतर ठेवायचं आहे. मित्रांनो, अंतर वाढवायची रिस्क तुम्ही ऊस पिकामध्ये शंभर टक्के घ्या, काही अडचण नाही आहे. साडेचार पाच फुटापर्यंत जाऊ शकता. नवीन शेतकरी असाल तर बरेच शेतकरी सहा सात फुटावरती गेलेले आहेत, तुम्ही पाच फुटावरती जर जाऊ शकता. रोप असं किंवा कांडी, रोप असेल तर दीड दोन फुटावर लागवड करा आणि कांडी असेल तर मिनिमम एक फूट तरी दोन कांडीमधलं आपल्याला अंतर ठेवायचं आहे. आणि आणि इथं अजून एक गोष्ट सांगतो की कितीही झटला तरी तुम्हाला चाळीस ते पंचेचाळीस हजार चांगले ऊस कारखान्याला घालवायचे आहेत. तुम्ही लाख, दीड लाख, दोन लाख फुटवे आणा मित्रांनो, ह्याच्यापेक्षा गणित वर जात नाही. त्यामुळं चांगले चाळीस ते पंचेचाळीस हजार ऊस जर तुमच्या कारखान्याला तुटून गेले आणि त्या ऊसाचं वजन अडीच किलो तीन किलोपर्यंत भरलं तर नक्कीच तुम्हाला चांगल्या प्रकारचं उत्पादन मिळू शकतं. मिनिमम दोन किलो जरी एका ऊसाचं वजन भरलं तरी तुम्हाला एक एकरामध्ये ऐंशी टन उत्पादन मिळू शकतं. त्यामुळे लागवड आपण किती केलेली आहे, त्याच्यापासून फुटवे किती घेतलेले आहेत आणि घेतलेले फुटवे तुम्ही तुटून जाईपर्यंत ते सांभाळले का आणि किती चांगल्या प्रकारे सांभाळले हे ठरवणार आहे की तुम्हाला शेवटी किती उत्पादन मिळणार आहे. त्यामुळे उगाच भरमसाठ फुटवे घेऊ नका. सहा सात महिन्यापर्यंत फुटवे राहतात आणि पुन्हा मरून जातात, ते तुम्हाला काहीच उपयोगाचे नाही आहेत. तुम्ही टाकलेलं खत खाल्लेलं आहे, तुमच्या शेताची जागा त्यांनी घेतलेली आहे, परंतु एका बेटाला पुन्हा दोन तीन ऊस राहतात. एका स्क्वेअर फुटामध्ये तुम्हाला एक ऊस ठेवायचा आहे. एक एकरामध्ये त्रेचाळीस हजार पाचशे साठ स्क्वेअर फूट असतात. तेवढे जरी ऊस तुमचे तुटून गेले आणि दोन किलोचा ऊस जरी भरला तर मित्रांनो डोळं झाकून ऐंशी ते पंच्याऐंशी टन उत्पादन तुम्हाला एक एकरामधून मिळू शकतं. त्याच्यानंतर मी जसं सांगितलं, दक्षिणोत्तर तुम्हाला लागवड करायची आहे. हवा खेळती राहण्यासाठी आणि सूर्यप्रकाशासाठी ही दिशा अतिशय उत्तम आहे. शक्य झाल्यास कोरडी लागवड करा, कारण बरेच शेतकरी काय करतात, ओली लागवड करताना जी कांडी आहे ती गरजेपेक्षा जास्त खाली दाबली जाते. तुम्हाला ज्यावेळेस कांडी लागवड करायची आहे मित्रांनो, ती कांडी लागवड करताना डोळा, आता जर दोन डोळा पद्धतीने लागवड असेल तर दोन्ही डोळे असे तुम्हाला साईडला असणं गरजेचं आहे. आणि आपण लागवड करताना त्या गोष्टीचा विचार करत नाही, पटापट कसाही डोळा खाली गेलेला असतो, वर आलेला असतो, ती लागवड आपण करून टाकतो. जर समजा कांडी जास्त खाली दबली असेल आणि जास्त जमिनीमध्ये ओलावा असेल तर कांडी सडण्याची शक्यता आहे.
सोबतच पुढं मागं तुम्हाला उगवण झालेलं दिसून येणार आहे. वरच्या बाजूचा साईडचा डोळा लवकर येणार आहे, पण तो जो खूप खाली गेलेला डोळा आहे तो वर यायला तुम्हाला लेट लागणार आहे, म्हणजे पाच ते सहा दिवसाचा फरक पडू शकतो. आणि असे डोळे तुम्हाला अशक्त देखील निघलेले दिसून येतील, कारण त्या डोळ्याची खूप जास्त ताकद जाते वर येण्यासाठी. त्यामुळे कुशल पद्धतीने लागवड ही खूप महत्त्वाची आहे तुम्हाला पुढे जाऊन चांगलं ऊसाचं उत्पादन घेण्यासाठी. खतांचे नियोजन शिफारसीनुसार करा मित्रांनो, उगाच भरमसाठ खतं टाकू नका. परवा एका शेतकऱ्याला मी बोलता बोलता बोललो, पस्तीस पोती खत टाकलं त्याने त्या शेतकऱ्यांनी बाळ बांधणीसाठी, मोठ्या बांधणीसाठी चाळीस पंचेचाळीस पोती खतांचा डोस दिलेला आहे. काहीही गरज नाही आहे. जेवढं खत तुम्ही रासायनिक खतांच्या मात्रा जास्त टाकाल तुमच्या शेतामध्ये, तुमच्या जमिनीचा पी एच वाढणार आहे, सेंद्रिय कर्ब कमी होणार आहे, जमिनीची जमीन जमिनी शार्पड होण्यामागचं एकमेव कारण आहे रासायनिक खतांच्या चुकीच्या मात्रा. रासायनिक खतांच्या मात्रा नाही, चुके चुकीच्या मात्रा. तुम्ही जर योग्य वेळी गरजेनुसार योग्य पद्धतीने खत दिलं तर शंभर टक्के त्याचा फायदा होणार आहे. कसं द्यायचं मी तुम्हाला सांगणार आहे. हे थोडंसं खाली आहे, थोडंसं लक्षपूर्वक बघा की अडसालीसाठी आपल्याला पूर्ण ऊस तुटून जाईपर्यंत एकशे साठ अडुसष्ट अडुसष्ट किलो प्रति एकरी खत लागणार आहे एन पी के. पूर्व हंगामीसाठी एकशे छत्तीस अडुसष्ट अडुसष्ट आणि सुरूसाठी शंभर सेहेचाळीस सेहेचाळीस किलो प्रति एकरी खत लागणार आहे. याच्यापेक्षा जास्त टाकण्याची गरज नाही आणि याच्यापेक्षा कमी देखील आपल्याला टाकायचं नाही आहे. बघा, सगळ्यात जास्त मात्रा लागते ती म्हणजे नत्राची, एकशे साठ किलो, एकशे छत्तीस किलो, शंभर किलो एवढ्या मात्रा नत्राच्या लागतातच. त्यामुळं युरिया टाकायला त्या ठिकाणी पुढं मागं बघायचं नाही आहे. युरिया खूप गरजेचा आहे, फक्त एकदम नाही, टप्प्याटप्प्यानं विभागून आपल्याला युरियाच्या मात्रा द्यायच्या आहेत. ठीक आहे, व्हिडिओ आपल्याला छोटासा बनवायचा आहे, सांगितलं तर ऊस पिकावरती तासभर बोलण्यासाठी आहे. आपण पटकन पुढे जाऊया. मित्रांनो, ह्या स्क्रीनचा फोटो काढून घ्या. अतिशय सुंदर बेसल डोस तुम्हाला या ठिकाणी दिलेला आहे. लागवडीपूर्वीचा हा बेसल डोस आहे. तुम्हाला युरिया पंचवीस किलो, सिंगल सुपर फॉस्फेटच्या तीन बॅग, पोटॅशची एक बॅग, निंबोळी पेंड आपल्याला चांगल्या प्रकारचे शंभर किलो घ्यायचे आहे, सेंद्रिय खत तीनशे ते पाचशे किलो. म्हणजे कधीही तुम्हाला जेवढे रासायनिक डोस टाकतो, समजा शंभर किलोचा रासायनिक डोस आहे तर तुम्हाला दोनशे किलो मिनिमम त्या ठिकाणी गांडूळ खत किंवा शेणखत घेणं गरजेचं आहे. बेन्सल्फ आपल्याला दहा किलो घ्यायचा आहे, रॅली गोल्ड आपल्याला चार किलो घ्यायचा आहे आणि दाणेदार कीटकनाशक तुम्हाला रिजल्ट घेऊ शकता तुम्ही चार किलो घ्यायचा आहे. अशा प्रकारचा बेसल डोस करून लागवडीपूर्वी चांगल्या प्रकारे जमिनीमध्ये मातीआड करणं गरजेचं आहे. याच्यापेक्षा अजिबात जास्त मात्रा घेऊ नका, लेकिन परंतु हा जो ह्याला आपण संपूर्ण बेसल डोस म्हणतो, सर्व गोष्टी याच्यामध्ये इन्क्लूड आहेत. हा झाला बेसल डोस. लागवडीनंतर पंचवीस ते तीस दिवसांनी मित्रांनो आपल्याला पुन्हा एकदा पंचवीस किलो युरिया वरून टाकायचा आहे आणि आपल्या ऊस पिकाला पाणी द्यायचं आहे.
खत व्यवस्थापन खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. चुकीच्या जर मात्रा खतांच्या दिल्या तर नक्कीच तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो फुटव्यासाठी किंवा ऊसाच्या एकंदरीत वाढीसाठी. मी तुम्हाला लागवडीचा डोस सांगितला, लागवड केल्यानंतर पंचवीस ते तीस दिवसाचा डोस सांगितला. आता लागवड केल्यानंतर पन्नास ते पंचावन्न दिवसांनी जे आपल्याला बाळ बांधणी करायची आहे त्याच्यामध्ये उगाच जास्त मात्रा घेऊ नका. युरिया दोन बॅग, मॅग्नेशियम सल्फेट दहा किलो, झिंक सल्फेट पाच किलो, फेरस सल्फेट पाच किलो आणि मायक्रोन्यूट्रिएंट दाणेदार स्वरूपातलं दहा किलो एवढाच डोस बाळबांधणीमध्ये टाका आणि त्या ठिकाणी माती आड करा. पुढच्या ज्या मात्रा आहेत त्या आपल्याला विभागून टप्प्याटप्प्याने त्या ठिकाणी द्यायच्या आहेत. त्या तुम्हाला कशा द्यायच्या आहेत, किती मात्रेमध्ये द्यायच्या आहेत, त्या आपल्या शेड्यूलमध्ये सर्व काही तुम्हाला दिलेलं आहे. आत्ता आपण पाहतोय की ऊसाच्या फुटव्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे. तीन खतांच्या मात्रा मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. पन्नास ते पं पंचावन्न दिवसापर्यंत फुटवाची जी अवस्था आहे ऊसामध्ये फुटवे तुम्हाला पंचवीस ते तीस दिवसापासून यायला चालू होतात, ते पन्नास ते पंचावन्न दिवसापर्यंत फुटव्याची अवस्था आहे. त्याच्यानंतर म्हणजे दोन महिन्यानंतर फुटवे जास्त काही येत नाहीत, म्हणून आपल्याला याच काळामध्ये ज्या काही उपाययोजना करायच्या आहेत, जी काही मेहनत घ्यायची आहे ते दोन महिन्याच्या आतमध्येच आपल्याला घ्यायचे आहे. पीजीआर फवारणी देखील खूप महत्त्वाची आहे चांगल्या फुटव्यासाठी. मी तुम्हाला एक जी ए आणि सिक्स बी एचं कॉम्बिनेशन या ठिकाणी दिलेलं आहे. लागवडीनंतर जर तुमची कांडी लागवड असेल तर पस्तीस ते चाळीस दिवसांनी आणि जर रोप लागवड असेल तर पंचवीस ते तीस दिवसांनी तुम्हाला ही पी जी आरची फवारणी घ्यायची आहे. त्याच्यामध्ये जी ए मी चार ग्राम दिलेला आहे, सिक्स बी ए चार ग्राम दिलेला आहे, बारा एकसष्ट झिरो एक किलो आणि बायोटा चारशे मिली. हे वीस पी पी एमचं संजीवकाचं प्रमाण होतं. दोनशे लिटर पाण्यासाठी मित्रांनो हे सगळ्या गोष्टी आपल्याला एकत्र करायच्या आहेत आणि एक एकर ऊस पिकावरती याची फवारणी घ्यायची आहे. स्क्रीनचा फोटो काढून घ्या, तुम्हाला गोष्टी फास्ट सांगतोय त्यामुळे लक्षात राहणार नाहीत. आणि शेवटचा मुद्दा तो म्हणजे आळवण्याचा. खूप महत्त्वाची गोष्ट आहे आळवण्या. बरेच शेतकरी आळवण्याकडे दुर्लक्ष करतात. मित्रांनो, जर ऊस पिकामध्ये आपण आळवणे करायला शिकलो तर सुरुवातीच्या काळामध्ये मुळांची वाढ चांगली होणार आहे, टाकलेल्या बेसल डोसचं आपटेक चांगलं होणार आहे, सुरुवातीच्या काळामध्ये वाळवे असेल, मुंग्या असेल किंवा त्या ठिकाणी हुमणी असेल त्यांना कंट्रोल होणार आहे आणि जे काही एकंदरीत फुटव्याची जी अवस्था आहे त्याच्यामध्ये जबरदस्त तुम्हाला रिझल्ट मिळणार आहे. बघा, आळवण्यामध्ये रोप लागवडीनंतर चौथ्या ते पाचव्या दिवशी पहिली आळवणी घ्यायची आहे आणि बेणे लागवडीमध्ये पंचवीस दिवसांनी आळवणी घ्यायची आहे. पहिली आळवणी त्याच्यामध्ये आपण जीवाणूंची आळवणी घेतलेली आहे. एन पी के बॅक्टेरिया एक लिटर, मायकोरायझा शंभर ग्रॅम, काळा गूळ दोन किलो, दोनशे लिटर पाण्यामध्ये एकत्र करा आणि प्रति रोपाला किंवा प्रति कांडी आपल्याला तीस ते चाळीस मिली आळवणी करायची आहे. आळवणी करताना सुरुवातीला ऊसाला पाणी द्या आणि ज्यावेळेस तुम्हाला त्या ठिकाणी चालता येणार आहे, आळवणी करता येणार आहे, त्यावेळेस काही काही जमिनीमध्ये दोन तीन दिवसामध्ये वापसा येतो, काही जमिनीमध्ये लगेच दुसऱ्या दिवशी आपल्याला चालता येतं. त्यावेळेस जमिनीमध्ये ओल असताना आपल्याला आळवणी घ्यायची आहे.
ही झाली पहिली आळवणी. दुसरी आळवणी आपल्याला रोप लागवडीमध्ये पंधरा ते वीस दिवसांनी आणि बेणे लागवडीमध्ये पस्तीस ते चाळीस दिवसांनी घ्यायची आहे. याच्यामध्ये एकोणीस एकोणीस दोन किलो, हमला पाचशे मिली, रोको बुरशीनाशक आपल्याला पाचशे ग्रॅम घ्यायचं आहे आणि ह्युमिक आपल्याला पाचशे ग्रॅम घ्यायचं आहे. पुन्हा एकदा हे आपल्याला अडीचशे ते तीनशे लिटर पाण्यासाठी संपूर्ण गोष्टी एकत्र करायच्या आहेत आणि प्रतिरोप किंवा प्रतिकांडी आपल्याला चाळीस ते पन्नास मिली आळवणी करायची आहे, याच्यापेक्षा जास्त करू नका. तिसरी आळवणी आपल्याला रोप लागवडीमध्ये पंचवीस ते तीस दिवसांनी, कांडी लागवडीमध्ये पन्नास ते पंचावन्न दिवसांनी, बारा एकसष्ट तीन किलो, लेसंटा शंभर ग्रॅम, डेसिस आपल्याला डेसिस हंड्रेड अडीचशे मिली आणि बायोटा टॉनिक आपल्याला पाचशे मिली घ्यायचा आहे. साडेतीनशे ते चारशे लिटर पाणी करा आणि प्रत्येक रोपाला किंवा प्रत्येक कांडीजवळ आपल्याला फुटव्याजवळ पन्नास ते साठ मिली औषध या आळवणीचं ओतायचं आहे. एकंदरीत मी तुम्हाला मित्रांनो या ठिकाणी तीन आळवण्या दिलेल्या आहेत. कांडी लागवड आणि बेणे लागवड याच्या दिवसाच्या कालावधी देखील दिलेला आहे. या जर तुम्ही तीन आळवण्या केल्या तर शंभर टक्के तुम्हाला फुटवा नाही ही गोष्टच येणार नाही. पण एक काळजी घ्यायची आहे, जमिनीमध्ये कशा प्रकारे जास्तीत जास्त वापस्यावरती आपली जमीन राहील याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. ठीक आहे, गरज असली तर याचा देखील तुम्ही स्क्रीनशॉट काढून ठेवू शकता. अशा पद्धतीने आपला आजचा व्हिडिओ संपलेला आहे. मी अतिशय थोड्या वेळामध्ये तुम्हाला सविस्तर माहिती या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आजचा विषय जो होता तो होता आपला ऊस पिकातील फुटवा व्यवस्थापनाचा. माझ्याकडून एखादी गोष्ट जर राहिली असेल तर नक्कीच मला कमेंट्स बॉक्समध्ये सुचवा आणि तुम्हाला जर ऊस पिकातील फुटवा व्यवस्थापनाबद्दल आणखीन कोणते तुमच्या मनामध्ये प्रश्न असतील ते देखील कमेंट्स बॉक्समध्ये लिहा. आणि मित्रांनो नक्कीच एकदा ऊस पिकाचं मी बनवलेलं शेड्यूल खरेदी करून बघा. अजिबात टेन्शन घेऊ नका. खूप डिटेलमध्ये आणि सोप्या भाषेमध्ये मी तुम्हाला कमी खर्चामध्ये माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. एकदा खरेदी करा आणि मला नक्की सांगा की कशा पद्धतीने याच्या गोष्टी याचा फायदा तुम्हाला होणार आहे. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.